Hingoli विधानसभेमध्ये अपक्ष उमेदवार रामदास पाटील सुमठाणकर यांचा प्रचार दौऱ्याला सुरुवात झाली असून प्रचारामध्ये मोठ्या संख्येनं नागरिकांचा सहभाग पाहायला मिळाला.
Hingoli विधानसभेचे अपक्ष उमेदवार रामदास पाटील सुमठाणकर यांच्या प्रचाराला सुरुवात झाली असून हिंगोली शहरातील ठिकठिकाणी आज प्रचार दौरा काढण्यात आलाय. या प्रचार दौऱ्याला नागरिकांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद दिल्यामुळे रामदास पाटील सुमठाणकर यांचा विजय निश्चित होईल असे जनतेकडून बोलले जात आहे. हिंगोली जिल्ह्यात अनेक विकास कामांना गती देण्यासाठी रामदास पाटील सुमठाणकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला असून लोक मला निश्चितच निवडून देतील असे रामदास पाटील सुमठाणकर यांनी विश्वास व्यक्त केलाय. प्रतिनिधी Mahadev Haran, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.